पंधरा फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीला एक शुभ लग्न योग निर्माण होईल. अर्धनारीश्वराच्या आशीर्वादाने धनु राशीच्या लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात सकारात्मक संकेत दिसतील. धनु राशीसाठी दहा महत्त्वाचे बदल. हो मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाशिवरात्रीच्या शुभ प्रसंगी भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या आशीर्वादाने एक विशेष ज्योतिषी युती तयार होत आहे. ही महाशिवरात्री अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी ग्रहण क्षेत्रांची स्थिती अनेक राशींच्या जीवनात सकारात्मक बदल दर्शवते. ज्योतिषीय मान्यतेनुसार या महाशिवरात्रीला काही शुभ योग निर्माण होत आहेत, ज्याचा वैवाहिक संबंध आणि कौटुंबिक संतुलनावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो, विशेषतः धनु राशीच्या लोकांसाठी. असे मानले जाते की महाशिवरात्रीनंतर धनु राशीच्या लोकांच्या जीवनात लग्नाबाबत कोणताही गोंधळ, विलंब किंवा कौटुंबिक मतभेद हळूहळू स्पष्ट आणि आरामदायी होतील. मित्रांनो, महाशिवरात्रीनंतर भोलेनाथ आणि देवी गौरी यांचे आशीर्वाद धनु राशीच्या लोकांवर कृपा करत राहू शकतात. हे नाते संबंधांमध्ये समजूतदारपणा आणि सुधारित संवाद दर्शवते. कौटुंबिक कारणांमुळे ज्यांच्या लग्नात अडचणी येत आहेत त्यांना हा काळ संयम आणि संतुलन राखून पुढे जाण्याची संधी देऊ शकतो. म्हणून प्रिय प्रेक्षकांनो, कृपया या व्हिडिओच्या शेवटपर्यंत लक्ष ठेवा, कारण ही चर्चा पारंपरिक ज्योतिषीय गणना आणि धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे, ज्याचा उद्देश तुम्हाला संभाव्य चिन्हांची जाणीव करून देणे आहे, कोणतेही निश्चित दावे करणे नाही. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की वर्षभरात बारा शिवरात्री असल्या तरी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी विशेषतः महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. हा दिवस भगवान शिवांना खूप प्रिय मानला जातो आणि असे मानले जाते की या दिवशी केलेले ध्यान आणि संकल्प मानसिक शांती आणतात. यावेळी महाशिवरात्रीवरील ग्रहांची स्थिती काही विशेष योग दर्शवते. वैदिक हिंदू कॅलेंडरनुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी पंधरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजून सहा मिनिट वाजता सुरू होईल आणि सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी पाच वाजून बत्तीस मिनिट पर्यंत चालेल. या काळात सूर्य, बुध आणि शुक्र ग्रह युतीत असतात, ज्याला ज्योतिषशास्त्रात विचार योग म्हणून ओळखले जाते. श्रावण नक्षत्राची उपस्थिती या दिवसाचे आध्यात्मिक महत्त्व आणखी वाढवते, कारण ते भगवान शिवाशी संबंधित आहे. शिवाय व्यतिपात, वरियण, ध्रुव आणि राजयोग यासारखे योग देखील तयार होताना दिसतात, जे आत्मविश्वास आणि निर्णय घेण्यावर परिणाम करू शकतात. तर प्रिय धनुराशींनो, महाशिवरात्रीच्या या शुभ काळात तुमच्या कुंडलीत सक्रिय असलेले दहा महत्त्वाचे ज्योतिषीय प्रभाव आणि तुम्ही कोणत्या गोष्टींकडे विशेष लक्ष दिले पाहिजे हे समजून घेऊया. परंतु व्हिडिओ सुरू ठेवण्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर कृपया व्हिडिओवर तुमचे प्रेम शेअर करा आणि सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी कमेंटमध्ये जय अर्धनारीश्वर, हर हर महादेव किंवा जय गौरी शंकर लिहा. तर मित्रांनो, या महाशिवरात्रीनंतर धनु राशीच्या जीवनात कोणते संभाव्य बदल येऊ शकतात ते पाहूया. क्रमांक एक, धनु राशीची पहिली भविष्यवाणी. धनु राशीसाठी पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणारी महाशिवरात्री ही केवळ एक धार्मिक सण नाही, तर त्यांच्या जीवनातील एक महत्त्वाचा अध्याय दर्शविणारी एक दैवी चिन्ह आहे. या पवित्र रात्री भगवान शिव आणि देवी गौरीच्या आशीर्वादाने धनुराशीच्या रहिवाशांना विवाहाशी संबंधित बाबींमध्ये सकारात्मक घडामोडींचा अनुभव येऊ शकतो. धनुराशीवर गुरुचे राज्य आहे आणि शास्त्रांमध्ये धार्मिक मार्गदर्शन आणि शुभ निर्णयांमध्ये गुरु हा कारक मानला जातो. महाशिवरात्रीसारख्या पवित्र प्रसंगी शिव आणि गौरीचे स्मरण करण्यासाठी उपवास आणि ध्यान केले जाते, तेव्हा धनुराशीतील रखडलेल्या नातेसंबंधांना पुढे जाण्यासाठी अंतर्गत आणि बाह्य आधार मिळतो. धनुराशीतील जे लोक बऱ्याच काळापासून लग्नाची चर्चा करत आहेत, परंतु काही कारणास्तव कधीकधी योग्य वेळेच्या अभावामुळे, कौटुंबिक चिंतांमुळे किंवा अगदी अंतर्गत गोंधळामुळे थांबलेले आहेत, ही महाशिवरात्री स्पष्टता आणि दिशा देऊ शकते. महाशिवरात्रीनंतर धनुराशीच्या सातव्या भावाशी, लग्नाच्या घराशी संबंधित संभाषणे वाढू शकतात. नातेसंबंध स्थापित करण्याच्या प्रक्रियेत गांभीर्य, परिपक्व विचार आणि स्थिरता दिसून येऊ शकते. हा काळ अचानक घेतलेले निर्णय दर्शवत नाही, तर काळजीपूर्वक विचार करण्याची वेळ आहे. विशेषतः ज्या धनुराशींना कदाचित वेळ योग्य नव्हती असे वाटत असेल, त्यांना आता आत्मविश्वास आणि आशा मिळू शकते. भोलेनाथांच्या आशीर्वादाने तुम्हाला गोष्टी हळूहळू योग्य दिशेने जात असल्याचे संकेत मिळू शकतात. धनुराशीसाठी दुसरे भाकीत. प्रिय धनुराशी, जर तुम्हाला वारंवार प्रश्न पडत असेल की लग्न सुरुवातीलाच का थांबते, मी योग्य निर्णय घेत आहे का, माझा जीवनसाथी खरोखरच माझा स्वभाव समजून घेईल का, तर पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीची महाशिवरात्री ही तुमच्यासाठी आत्मपरीक्षण करण्याची आणि या प्रश्नांचे निराकरण करण्याची संधी असू शकते. देवी गौरीच्या आशीर्वादाने हा दिवस धनुराशीच्या लग्नाबाबत भावनिक संतुलन परत येण्याचे संकेत देतो. धनुराशी स्वाभाविकपणे स्वतंत्र, स्पष्टवक्ता आणि सत्यवादी आहे. तुम्ही वचनबद्धतेवर नव्हे तर समजूतदारपणा आणि आदरावर आधारित संबंध शोधता. म्हणूनच लग्नाला अनेकदा विलंब होतो, कारण तुम्ही तडजोडीने नव्हे तर योग्य जोडीदार शोधता. महाशिवरात्रीनंतर लग्नाबाबत तुमचे विचार अधिक व्यावहारिक होण्याची शक्यता आहे. कुटुंबाशी संवाद सुधारेल आणि पूर्वीच्या असहमत बाबींवर आता संतुलित चर्चा शक्य होईल. यावेळी असे सूचित होते की लग्नाच्या शक्यता बळकट होऊ शकतात, विशेषतः जर निर्णय घाईने न करता शांततेने आणि सल्लामसलतीने घेतले गेले तर. गौरी देवीच्या आशीर्वादाने धनुराशीच्या लोकांना स्वातंत्र्य, आदर आणि भावनिक समजूतदारपणा यांचा मेळ घालणारे नातेसंबंध सापडण्याची शक्यता आहे. ही भविष्यवाणी सर्व काही लगेच होईल याची हमी देत नाही, परंतु हे निश्चितपणे सूचित करते की वैवाहिक जीवनात स्थिरता हळूहळू गतीमध्ये बदलू शकते. क्रमांक तीन, धनुराशीची तिसरी भविष्यवाणी. हे चिन्ह धनुराशीच्या लोकांसाठी आहे ज्यांचे नाते खरोखरच हवे आहे, परंतु परिस्थिती अद्याप पूर्णपणे अनुकूल नाही. कधीकधी कौटुंबिक दृष्टिकोन भिन्न असतात, कधीकधी वेळ त्यांना साथ देत नाही आणि कधीकधी त्यांना स्वतःबद्दल शंका येते. धनुराशीचे लोक स्वभावाने सत्यवादी आणि सरळ असतात. ते आतून समाधानी होईपर्यंत कोणत्याही नात्यात पुढे जात नाहीत. म्हणूनच प्रेम किंवा लग्नाशी संबंधित निर्णय बऱ्याचदा बराच काळ लांबणीवर पडतात. नातेसंबंध कितीही मजबूत असला तरी पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाशिवरात्रीच्या सुमारास भगवान शिव आणि देवी गौरीची पूजा करणे विशेषतः फलदायी मानले जाते. भावनिक स्पष्टतेचे धनुराशीचे चिन्ह स्पष्ट दिसतात. या वेळेनंतर गोष्टी लपवण्याऐवजी उघडपणे बोलण्यास अधिक धाडस वाटू शकते. नातेसंबंधांची भीती कमी होते आणि निर्णय घेण्याची मानसिक तयारी असते.
ज्योतिषशास्त्रानुसार हा काळ प्रेम आणि विवाहाशी संबंधित बाबींमध्ये संतुलन आणि परिपक्वता आणणारा मानला जातो. गोंधळ किंवा अस्थिरतेने भरलेले नातेसंबंध स्वाभाविकपणे मागे राहू शकतात आणि जे खरोखर टिकून आहेत ते पुढे जाऊ शकतात. हे स्पष्टपणे दर्शवते की धनु राशीसाठी हा काळ भावना समजून घेण्याचा आणि त्यांचे मार्गदर्शन करण्याचा आहे, दबावाखाली निर्णय घेण्याचा नाही. क्रमांक चार, धनु राशीसाठी ही भविष्यवाणी विशेषतः अशा लोकांसाठी आहे जे विचार करत आहेत की कदाचित मला लग्नासाठी उशीर होईल किंवा हे नेहमीच का थांबते असे दिसते. या प्रश्नांसह जगणे सोपे नाही आणि धनु बहुतेकदा बाहेरून मजबूत दिसतात, परंतु खोलवर या गोष्टी त्यांना तितक्याच त्रास देतात. महाशिवरात्री दोन हजार सव्वीस नंतरचा काळ धनुराशीसाठी मानसिक प्रकाशाचा काळ मानला जाऊ शकतो. या वेळेनंतर लग्नाभोवतीची कोणतीही निराशा किंवा गोंधळ हळूहळू कमी होऊ शकतो. हा बदल अचानक येणार नाही, तर समज आणि अनुभवाने येईल. काही धनुराशींना पूर्वीपेक्षा अधिक स्पष्ट वाटू शकते. त्यांना काय हवे आहे आणि काय नाही हे त्यांना माहिती आहे आणि ते कोणत्याही नात्यात स्वतःला गमावू इच्छित नाहीत. ही मानसिक स्थिती स्थिर विवाहाकडे नेऊ शकते. हा काळ तुम्हाला शिकवतो की योग्य नातेसंबंध फक्त वेळेबद्दल नाही, तर योग्य मानसिक स्थितीबद्दल आहे. ज्यांनी पूर्वी अयशस्वी संभाषणे, तुटलेले संबंध किंवा नकारात्मक अनुभव यांपासून मागे हटले आहे, त्यांच्यासाठी हा काळ पुन्हा विश्वास ठेवण्याची क्षमता आणू शकतो. हा विश्वास कोणत्याही दबावातून नाही, तर आंतरिक शांतीतून निर्माण होईल. क्रमांक पाच, लग्नाचा प्रस्ताव येण्याची शक्यता आणि धनुराशीच्या जीवनात बदलणारी दिशा. धनुराशी हे राशी अशा लोकांसाठी आहे ज्यांनी लग्नाची बराच काळ वाट पाहिली आहे आणि आता भविष्यातील दिशा काय असेल याचा विचार करत आहेत. महाशिवरात्री नंतरचा काळ पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस धनुराशीच्या लोकांसाठी विवाहाशी संबंधित बाबींमध्ये गती येण्याची शक्यता दर्शवितो. या वेळेनंतर धनुराशीच्या अकराव्या भावात संपर्क आणि इच्छा आणि सातव्या भावात विवाह, नवीन संभाषणे किंवा जुने संपर्क पुन्हा सक्रिय होऊ शकतात. प्रस्ताव अचानक किंवा अनपेक्षितपणे येऊ शकत नाहीत, परंतु अशी परिस्थिती उद्भवू शकते जिथे लग्नाच्या चर्चा अधिक गंभीर आणि व्यावहारिक बनतात. काही धनुराशीच्या लोकांसाठी नातेवाईक किंवा ओळखीच्या व्यक्तीद्वारे चर्चा पुढे जाऊ शकते. पूर्वी विचारात घेतलेल्या नात्यांचा पुनर्विचार केला जाऊ शकतो किंवा त्यांच्या विचारसरणी आणि जीवनशैलीशी जुळणारा प्रस्ताव येऊ शकतो. यावेळी निर्णय घाईघाईने घेतले जाणार नाहीत, तर त्याऐवजी स्पष्ट विचार आणि आत्मविश्वास दर्शवतील. म्हणूनच होणाऱ्या कोणत्याही चर्चा तात्पुरत्या चर्चेऐवजी स्थिरतेकडे वाटू शकतात. असेही संकेत आहेत की कौटुंबिक दृष्टिकोन पूर्वीपेक्षा अधिक सहाय्यक असू शकतात. संघर्षाऐवजी संवाद आणि समजूतदारपणा वाढण्याची शक्यता आहे. सहावा क्रमांक लग्नानंतर धनु राशीच्या जीवनात संतुलन आणि स्थिरता दर्शवितो. धनु राशीच्या लोकांना अनेकदा प्रश्न पडतो, लग्नानंतर त्यांचे स्वातंत्र्य अबाधित राहील का? ते मानसिकदृष्ट्या सुरक्षित राहतील का? महाशिवरात्री दोन हजार सव्वीस नंतर निर्माण होणारे विवाह योग केवळ लग्नापुरते मर्यादित नाहीत, तर लग्नानंतरच्या जीवनात संतुलन आणि समजुतीवरही भर देतात. या काळात निर्माण होणारे योग सूचित करतात की लग्न धनु राशीसाठी जबाबदारी आणि आधार दोन्ही आणू शकते. लग्नानंतरचा संवाद अधिक खुला होऊ शकतो, समजूतदारपणा अहंकाराची जागा घेऊ शकतो आणि जीवनसाथी केवळ सोबतीचीच नव्हे तर मार्गदर्शकाची भूमिका देखील बजावू शकतो. काही धनुराशीच्या लोकांसाठी लग्नानंतर स्थलांतर, नवीन जबाबदाऱ्या किंवा करिअरमधील बदल देखील शक्य असू शकतात. तथापि हे बदल दबावाशी नव्हे तर वाढीच्या भावनेशी संबंधित असू शकतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा काळ धनु राशीच्या लोकांना सर्वात जास्त काय हवे आहे ते शिकवू शकतो: भावनिक संतुलन आणि मानसिक शांती. सातवा क्रमांक हा धनु राशीसाठी विवाहाशी संबंधित उपाय आहे, ज्याचे वर्णन शिवपुराणात केले आहे. शिवपुराणात स्पष्टपणे म्हटले आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीला लग्नात विलंब, नातेसंबंधांमध्ये गोंधळ, इच्छित जीवनसाथीबद्दल गोंधळ किंवा कुटुंबाच्या मान्यतेचा अभाव येतो, तेव्हा त्याचे कारण केवळ ग्रहांची स्थितीच नाही, तर मानसिक अशांतता आणि अस्थिर निर्णयक्षमता देखील असते. अशा काळात भगवान शिवाची पूजा करणे ही एक मार्गदर्शक आध्यात्मिक साधना मानली जाते. धनुराशीचे लोक स्वाभाविकपणे स्वतंत्र आणि सत्यप्रेमी असतात. त्यांना लग्नाचा निर्णय तेव्हाच घ्यायचा असतो जेव्हा ते पूर्णपणे सहमत असतात. म्हणूनच योग्य वेळ येण्यास अनेकदा उशीर होतो. शिवपुराणात वर्णन केलेले उपाय हा गोंधळ शांत करण्यासाठी आणि योग्य विचार विकसित करण्यासाठी उपयुक्त मानले जातात. पहिला उपाय म्हणजे मनाची शुद्धी आणि दृढनिश्चय. शिवपुराणात म्हटले आहे की शिवमंत्रांनी नव्हे तर भावनांनी प्रसन्न होतात.
म्हणून कोणताही उपाय करण्यापूर्वी राग, भीती किंवा निराशा टाळणे आवश्यक आहे. उपाय करण्याचा सर्वोत्तम काळ सोमवार प्रदोष काळ किंवा पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाशिवरात्री मानला जातो. स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे घाला आणि शिवलिंग किंवा शिवप्रतिमेसमोर शांतपणे बसा. दुसरा उपाय म्हणजे शिवलिंग अभिषेक. शिवपुराणानुसार लग्नाशी संबंधित अडचणींसाठी एक साधा अभिषेक फायदेशीर मानला जातो. कच्चे दूध, काही तांदूळ आणि पाण्यात काही थेंब मध अर्पण करा. अभिषेक करताना हे विचार लक्षात ठेवा, हे भोलेनाथ, मला योग्य निर्णय घेण्याची शक्ती दे आणि माझ्या जीवनात स्थिर आणि आदरणीय नातेसंबंधाचा मार्ग दाखव. हा विचार धनु राशीसाठी विशेषतः फायदेशीर आहे, कारण त्यामुळे निर्णय घेण्याची स्पष्टता वाढते. तिसरा उपाय म्हणजे बेलपत्र, लाकडी सफरचंदाची पाने अर्पण करणे. शिवपुराणात तीन पानांची बेलपत्र, लाकडी सफरचंदाची पाने वैवाहिक संतुलनाचे प्रतीक मानली जाते. शिवलिंगाला किमान अकरा बेलपत्र, लाकडी सफरचंदाची पाने अर्पण करा आणि म्हणा, ओम नम शिवाय, हे अर्धनारीश्वर, माझ्या आयुष्यात योग्य वेळ आणि योग्य नातेसंबंध निर्माण करण्याचा मार्ग मोकळा करा. हा उपाय इच्छित वधूवराची इच्छा करण्यापेक्षा योग्य नातेसंबंध शोधण्यावर अधिक लक्ष केंद्रित करतो. चौथा उपाय म्हणजे मंत्राचा जप. शिवपुराणात हा मंत्र विवाहाशी संबंधित बाबींमध्ये शांती आणि स्पष्टतेसाठी योग्य मानला जातो. ओम नम शिवाय गौरी वल्लभ्य नम. हा मंत्र दररोज किंवा विशेषतः सोमवारी एकशे आठ वेळा जपता येतो. हा मंत्र मनाला स्थिर करतो आणि भावनिक निर्णयांमध्ये संतुलन आणण्यास उपयुक्त मानला जातो. पाचवा उपाय, माता गौरीला प्रार्थना. शिवपुराणात असे म्हटले आहे की विवाहाशी संबंधित बाबींमध्ये माता पार्वतीचे आशीर्वाद खूप महत्त्वाचे आहेत. शिवाची पूजा केल्यानंतर माता गौरीचे स्मरण करा आणि म्हणा, आई, ज्याप्रमाणे तुम्हाला तपश्चर्या आणि संयमाने शिव मिळाला, त्याचप्रमाणे मला योग्य जोडीदार आणि जीवनात स्थिर नाते शोधण्याची बुद्धी द्या. म्हणून प्रिय प्रेक्षकांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त आणि संतुलित वाटली तर व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि गरजू लोकांसोबत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये पूर्ण भक्तीने लिहा, हर हर महादेव. धन्यवाद.